रेल्वेच्या डब्यात बंगाली बाबांची जादू, लोकल वेळेवर येत नाही यावरही तोडगा. भोंदू बाबांच्या जाहिरातींचा उच्छाद. लोकल ट्रेनमध्ये तुम्ही बसलात की तुम्हाला लग्न जमत नाही, नोकरी लागत नाही, प्रेमभंग झाला का, अशा तुमच्या अनेक अडचणींवर तत्काळ तोडगा देण्याचं आश्वासन देणाऱ्या जाहिराती दिसतात. आम्ही अशाच एका जाहिरातीत दिलेल्या फोन नंबरवर संपर्क केला. हा फोन थेट उचलला तो अजमेरच्या एका बाबाने. लोकल उशिरा येत असल्यानं लेटमार्क लागतो अशी समस्या सांगितल्यावर या बाबानं जे रेल्वे प्रशासनाला कधी जमलं नाही ते करून दाखवण्याचं आश्वासन दिलं. मात्र त्यासाठी कराव्या लागणाऱ्या पूजेसाठी सोळाशे रुपये पाठवा असं सांगायला तो विसरला नाही. नेमका काय संवाद झाला ते पहा.
हाँ, देखा है आपके विषय में बेटा, आपके ऊपर बंदिश बांधा चल रही है.
जी जी. वो वो मतलब मतलब वो क्या होता है?
कोई भी काम, सुनो सुनो सुनो, पूरी बात सुनो बेटा.
हाँ जी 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 जी. हाँ.
जो जो भी काम करते हो उसमें नाकामी मिलती है, मेहनत पूरी करते हो मेहनत का फल नहीं मिलता, कोई भी काम करते हो उसमें लेट हो जाते हो, करते हो अच्छे के लिए, मिलती है बुराई.
जी जी. जी जी जी.
पैसा आपके हाथ में नहीं रुकता, घर में घर में क्लेशबाजी रहती है छोटी छोटी बातों को लेकर.
हाँ हाँ हाँ.
इसमें थोड़ा सा आप बताओ क्या चाहते हो?
म- मुझे ह- ह- हल चाहिए, हल चाहिए. म- म-
हल मिल जाएगा इसमें बेटा, इसमें चौबीस घंटा जाएगा आपका.
अच्छा.
आप थोड़ा सा पूजा का सामान का खर्चा कर लोगे वो आप, इसमें खर्चा आएगा आपका सोलह सौ रुपये का.
आ, आप कै- कैसा भेज सकते, कैसा भेज सकते हैं इसको?
अभी जहाँ से जहाँ से मैं सामान लेता हूँ ना, उसका नंबर मैं आपको स्कैनर भेज रहा हूँ, उसमें डलवा दीजिए और मैं इधर से आपकी पूजा लगा दूंगा.
हाँ. ट्रेन ट्रेन बहुत लेट लेट आता है तो मैं लेट हो जाता हूँ, फिर मेरा ऑफिस वाले पैसा काटते हैं.
हाँ हाँ, कोई बात नहीं, सारे काम ठीक हो जाएंगे. अभी भेज रहा हूँ मैं आपको बार कोड, उसमें आप डलवा दीजिए.
जी.
स्कॅन कोड पाठवून या बाबानं Saam टीव्हीकडे पैशांची मागणी तर केलीच, वर तुमची समस्या पूर्ण झाली म्हणजे आम्ही पूजा केली असंही सांगितलं. लोकलच्या डब्यात अनेक बोगस जाहिराती खुलेआम चिटकवल्या जात आहेत, त्यावर कुणाचाच अंकुश नसतो आणि परिणामी अनेक गरजूंची आर्थिक फसवणूक होते. म्हणूनच Saam टीव्हीने रेल्वे प्रशासनाला जाऊन याची तक्रार केली असता प्रशासनानं मात्र आपली जबाबदारी झटकली.
एकूण तेवीस हे भोंदू बाबा आम्हाला सापडला सापडलेले आहे आणि या भोंदू बाबामध्ये काय ठराविकच लोक आहेत जे नंबर आणि नावं चेंज करून सांगतात आणि संपूर्ण भोंदू बाबा यू पी, बिहार आणि राजस्थान ह्या इकडे बसलेले आहे. च्या आर पी एफ विभागाने यावर अशी कुठेतरी ठोस कारवाई केलेली दिसत नाही. ते जी आर पीचं काम आहे असं सांगून हात झटकण्याचे प्रयत्न आहेत.
धनप्राप्ती आणि पुत्रप्राप्तीपासून ते अगदी कोर्ट कचेरी आणि कौटुंबिक कलहातून तुम्हाला शंभर टक्के सोडवण्याचा दावा या जाहिरातींमधून केला जातो. प्रतिकूल परिस्थितीनं निराश झालेले अनेक प्रवासी बंगाली बाबांच्या सापळ्यात फसत असतात. त्यामुळे रेल्वे प्रशासन आणि पोलिसांनी अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. मुख्य म्हणजे अशा जाहिराती रेल्वेत लागणारच नाहीत यासाठी यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे. नाहीतर समस्यांवरील उपायांच्या मोहापायी प्रवाशांची लुबाडणूक सुरूच राहील आणि समस्या जैसे थेच राहतील.
नितीन बिनेकरसह bureau report, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.